वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक कार्यालयाच्या भोंगळ कारभाराविरुद्ध मराठवाडा शिक्षक संघाचे लक्षवेधी धरणे व आंदोलन. जालना, दिनांक 28 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व त्यानंतर 100% अनुदानावर आलेले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, त्याचप्रमाणे 2005 नंतर नियुक्त कर्मचारी यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्ते भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करावे किंवा रोखीने द्यावे, यासाठी उद्या दिनांक 29/7/2024ला दुपारी 4 ते 6च्या दरम्यान वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक कार्यालय जालना या कार्यालयासमोर मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने तीव्र लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. शासनाने 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी DCPS, NPS ही ऐच्छिक कुटुंब निवृत्ती योजना जाहीर केलेली आहे. ही योजना ऐच्छिक व कुचकामी असल्यामुळे बहुतांश कर्मचाऱ्यांनी DCPS किंवा NPS हे खाते काढलेच नाही. त्यातल्या त्यात ह्याच कार्यालयाकडून काही कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी खाते सुरू करण्यात आले होते. त्यात नियमितपणे मासिक वर्गणी चालू आहे. त्याचप्रमाणे सातव्या वेतन आयोगाच्या काही थकीत हप्तेसुद्धा जमा झाले आहेत, तर काही कर्मचाऱ्यांच्या एकही हप्ता जमा झाला नाही. काही कर्मचाऱ्याची GPF खाते या कार्यालयाच्या तोंडी आदेशाने बंद करण्यात आली. त्यामुळे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते कोणत्या खात्यात जमा करावी असा प्रश्न कार्यालयासमोर उभा राहिला. तर ज्याचे खाते सुरू आहे त्याच्या खात्यातसुद्धा हेतुपुरस्सर कार्यालयाने थकीत हप्ते जमा केले नाही किंवा रोखीसुद्धा दिले नाही. म्हणून 12 जून 2024च्या माध्यमिक शिक्षण संचालक, दिनांक 16 जुलै 2024च्या माध्यमिक शिक्षण उपसंचालक यांचे पत्र तसेच वेतन व भविष्य निधी कार्यालय जालना यांनी काढलेल्या 16 जुलै पत्रानुसार एकही कर्मचारी सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्त्यापासून वंचित राहणार नाही असे आदेश आहेत. तरीसुद्धा या कार्यालयाकडून ठराविक कर्मचाऱ्याचे हप्ते मासिक वेतन देयकात समाविष्ट करू नये असे तोंडी आदेश मुख्याध्यापकांना देण्यात आले. त्या आदेशाप्रमाणे मुख्याध्यापकांनी अंमलबजावणी केली आणि कार्यालयाकडून सुद्धा वेतन देयके स्वीकारण्यात आली. परंतु ज्या कर्मचाऱ्याची वेतन देयकात समाविष्ट केले गेले नाही त्या कर्मचाऱ्यामध्ये असंतोष पसरला. कार्यालयाच्या या दुपट्टी व आठमुंड्या धोरणाविरोधात आज दिनांक 29 जुलै 2024 रोजी दुपारी 4 ते 6 वेळेत वेतन व भविष्य निर्वाह पथक माध्यमिक जालना यांच्या कार्यालयासमोर मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने तीव्र लक्षवेधी धरणे व आंदोलन व निदर्शने करण्यात येणार आहे. या आंदोलनास जालना जिल्ह्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी यांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मराठवाडा शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष रमेश आंधळे, जिल्हा सचिव संजय येळवंते, केंद्रीय उपाध्यक्ष ज्ञानबा वरवटे, सदस्य प्रेमदास राठोड, RF कृषी मार्गदर्शक डॉक्टर मारुती तेगमपुरे, टक्कर पुरुषोत्तम जुन्ने, कोषाध्यक्ष नारायण मुंडे, कार्याध्यक्ष FY Sayyad, जिल्हाध्यक्ष भीमाशंकर शिंदे, जगन वाघमोडे, जिल्हा सहसचिव गणेश चव्हाण, प्रद्युमन काकड, दिलीप सेरे, प्रसिद्ध हाकीम पटेल, भगवान धरंगे, सदस्य तुकाराम पडगम यांनी केली आहे. धन्यवाद.